नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये आणि देशातील बदलत्या हवामानासंदर्भात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो, बंगालच्या उपसागरामध्ये रेमल नावाचं चक्रीवादळ तयार झालं आहे. मात्र याचं अस्तित्व खूप कमी आहे. 2 दिवसातच याचं अस्तित्व संपणार आहे. आज 26 तारीख, 27, 28 त्याचं अस्तित्व राहील आणि पूर्व भारतातच त्याचा शेवट होणार आहे. महाराष्ट्रात त्याचा थोडा परिणाम तयार झाला आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या वादळामुळे अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वारे खेचले जात असल्यामुळे महाराष्ट्रात पश्चिमी वाऱ्यांचा वेग वाढला आहे आणि त्याच दरम्यान थोडी ढगाळ परिस्थिती वाढल्यामुळे काही विभागात जोरदार पाऊस होतोय. महाराष्ट्राच्या उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघितलं तर पूर्व विदर्भामध्ये म्हणजे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या 4-5 जिल्ह्यांमध्ये पावसाळी परिस्थिती आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा लातूर जिल्ह्यामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती आहे. हे वादळी क्षेत्र पूर्व भारताकडे सरकण्याच्या तयारीत असल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण आता कमी होईल. यूट्यूबवर मी असे अनेक व्हिडिओ बघतो आहे की चक्रीवादळ फिरले ते आता महाराष्ट्रावर येणार आणि लाखो लोक हे व्हिडिओ बघतायत, त्यामुळे खरी माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. हे चक्रीवादळ जवळपास पश्चिम बंगालपर्यंत पोहोचलं असून आज त्याचा लँडफॉल होणार आहे. पश्चिम बंगालमधून हे थोडं बिहार किंवा पूर्वेकडील इतर राज्यांमध्ये जाऊन याचं अस्तित्व 2 दिवसात संपणार आहे. त्यामुळे याचा कोणताही परिणाम महाराष्ट्रात होत नाही. हलक्या स्वरूपाचा पाऊस मात्र विरळ स्वरूपात काही विभागात होताना दिसतोय. त्या चक्रीवादळामुळे बंगालच्या उपसागरातील बाष्प वादळाबरोबर गेल्यामुळे पुन्हा एकदा थोडी उघडीप या भागात तयार होणार आहे. तरी देखील मान्सून चांगली प्रगती करतोय आणि केरळमध्ये 31 तारखेला जवळपास गोव्यापर्यंत पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होणार आहे. त्यामुळे मान्सून जवळपास केरळच्या दरवाजावरून थांबला आहे. त्यामुळे 30-31 तारखेपर्यंत मान्सून पुढे सरकेल. 1 तारखेपासून महाराष्ट्रात प्रत्यक्ष पावसाला सुरुवात होईल. यामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, लातूर, धाराशिवमध्ये पावसाची सुरुवात असण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पाऊस 1 तारखेला असणार आहे.
महाराष्ट्रामध्ये खास करून उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा पश्चिमी भाग, दक्षिण कोकण या ठिकाणी 2 तारखेला म्हणजे 2 जूनला पाऊस सुरू होणार आहे. 3 जूनला देखील महाराष्ट्रात बऱ्याच भागात पाऊस असेल. याचा पूर्व विदर्भात प्रभाव कमी राहण्याची शक्यता असून 3 तारखेला संपूर्ण कोकण किनारपट्टीला पावसाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. 4 तारखेला देखील महाराष्ट्रात विरळ स्वरूपात पाऊस होईल. मुंबई आणि परिसर किंवा संपूर्ण कोकण किनारपट्टीत कधीही यापुढे आता मान्सून पूर्वसरी होऊ शकतात. त्यामुळे त्या दृष्टीने आता कोकणवासियांनी आणि मुंबईकरांनी तयारीत असलं पाहिजे. हे ECMWF model आहे. चक्रीवादळाचं अस्तित्व 28 तारखेपर्यंत पूर्व भारतात राहील. त्यामुळे थोडा वाऱ्यांचा वेग महाराष्ट्रात जाणवेल. 29 तारखेपासून कोकण किनारपट्टीला ढगाळ वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल. केरळपासून पुन्हा जोरदार पावसाला सुरुवात 30 तारखेला होईल. 31 तारखेला मान्सून केरळात अपेक्षित आहे. 1 तारखेपासून महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल. या मान्सून पूर्वसरी असतील. 2 तारखेला महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. हा पाऊस महाराष्ट्रामध्ये संपूर्ण कोकण, पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्हे, मध्य महाराष्ट्रातील सर्व जिल्हे, मराठवाड्याच्या पश्चिमी भागात असण्याची शक्यता आहे. 3 जूनला याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढेल. 4 जूनलाही महाराष्ट्रात मोठे पावसाळी प्रमाण राहील. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण कोकण, संपूर्ण मध्य महाराष्ट्रात हा पावसाचा प्रभाव असणार आहे. थोडं विदर्भ, पूर्व मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात याचं प्रमाण कमी दाखवलं जात आहे. आपण बघतो की चक्रीवादळ रेमल हे आता बऱ्यापैकी पूर्व भारताकडे सरकलं आहे आणि त्याचा प्रभाव आता केवळ 2 दिवस राहणार आहे. महाराष्ट्रात मात्र पश्चिमी वाऱ्यांचा वेग वाढल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण होऊ शकतं, कारण पश्चिमी वाऱ्यांमुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी होतं असा अनुभव आहे. या मॉडेलने महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा नाशिक, धुळे, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहमदनगर, बीड, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव, संपूर्ण कोकण किनारपट्टी या ठिकाणी पावसाळी वातावरण पुढील 10 दिवसामध्ये दाखवलेलं आहे. त्यामुळे मान्सूनचा प्रभाव केरळकडून पुढे 5 तारखेपर्यंत गोव्यापर्यंत पोहोचेल आणि मग 6-7 तारखेलाच महाराष्ट्रात मान्सून दाखल होईल. मान्सूनच्या सरी आता कोकण किनारपट्टीला कधीही सुरू होऊ शकतात. त्यामुळे ढगाळ वातावरण सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर तयार होण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्रात विरळ स्वरूपात स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार होऊन पाऊस पडू शकतो, परंतु त्याचं प्रमाण खूप कमी असणार आहे. 31 तारखेपर्यंत महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण असणार नाही, परंतु पहिल्यांदा महाराष्ट्रात 1 तारखेपासून पावसाळी सरींना सुरुवात होण्याची शक्यता आहे. आपण बघतो पहिलं पावसाचं क्षेत्रच महाराष्ट्रात 1 तारखेला सुरू होईल, विरळ स्वरूपात पावसाला सुरुवात होईल. 2 तारखेला देखील हे पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रामध्ये असणार आहे. आपण बघतो 2 तारखेलाही महाराष्ट्रात अनेक विभागात पाऊस होईल. लातूर, सोलापूर, धाराशिव भागात जोरदार प्रमाण त्याचं असेल. 3 तारखेलाही मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो की जवळपास अहमदनगर, बीड, पुणे, धाराशिव, लातूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, संपूर्ण कोकण किनारपट्टी, सोलापूर या विभागात जोरदार पाऊस आपल्याला 3 तारखेलाही बघायला मिळणार आहे. हे वातावरण थोडं थोडं विदर्भाच्या, मराठवाड्याच्या इतरही जिल्ह्यात ते सरकणार आहे. 4 तारखेला तर सकाळीच नाशिक जिल्ह्यात सरी सुरू होतील, कोकणात सरी सुरू होतील. 4 तारखेला उशिरापर्यंत पावसाळी वातावरण राहणार आहे. विशेष म्हणजे आपण बघतो की मुंबईपासून तर जवळपास गोव्यापर्यंत आणि मुंबईपासून जवळपास नांदेडपर्यंत, छत्रपती संभाजीनगर, जालन्यापर्यंत पावसाळी वातावरण राहणार आहे. थोडं उत्तर महाराष्ट्र किंवा विदर्भ असं हे पावसाळी क्षेत्र कमी राहण्याची शक्यता आहे.